नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर कांदा मार्केटमध्ये. मित्रांनो, मागच्या रविवारी आपल्याला कांद्याचं लिलावची शूटिंग करता आली नाही, कारण की मी थोडं फॅमिलीबरोबर मुंबईला होतो आणि मी आलो आहे मंगळवारी. तर मित्रांनो, आज आपण मार्केटला आलो आहे, तर आपण पाहूया की आज परिस्थिती काय आहे, किती आवक झाली, कांद्याचे काय भाव निघालेले आणि भाव किती आहे आज. मागच्या रविवारी मित्रांनो भावामध्ये फरक पडला होता, भाव थोडे वाढले होते, दोन तीन रुपये वाढले होते. तर आज परिस्थिती काय आहे नेमकी, आज कांद्याचे भाव किती निघणार आहे? तशी तर आवक मीडियम आहे, कांदे जसे आलेले आहे सुपर क्वालिटीचे पण आहे कांदे आहे, भरपूर क्वाल क्वालिटीचे कांदे आलेले आहे मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आता लिलावची सुरुवात होणार आहे. तर लिलावची सुरुवात झाल्यानंतर आपण बघूया की आज कांद्याला किती भाव भेटलेला आहे आणि आवक किती झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझी सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल, तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या स्क्रीनवर जे बेल आयकॉन असेल ते बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपले चॅनलवरचे सगळे नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.
दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये. कापरे पिशवी.
या वर्षी बोनस आहे. वेळ वेळच आहे.
दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये गणेश मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये के मार्क. हे किती आहे? दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये गणेश मार्क. तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये एच मार्क. दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीनशे तीस रुपये, बत्तीस पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये हे मार्क. हे किती?
एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये झेड मार्क. दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये एम मार्क. तीनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, तीनशे पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये एच मार्क. निवड करा ना राहू. दोनशे नव्वद रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये तीनवर याला किती मार्क? शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये झेड. एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये झेड. तीनशे वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये एच मार्क. तीनशे दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये हे मार्क. किती? एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये डी मार्क. दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये गणेश मार्क. शंभर रुपये झेड मार्क. ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, बारा कसं रे वेगळं वापर. तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, तीनशे तीस रुपये होत रे, होत होत होत. जरा निवड बिवड करून आणतील ते जरा, आहे का नाही?
निवडच आहे फक्त, गोणीचं क्वालिटी नाही आहे.
बस बस बस. तीनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे साठ रुपये एच मार्क. तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, बत्तीस पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये हे मार्क.
तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे एकतीस रुपये तीन वार. याला टाक. किती मार्क? दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये गणेश मार्क. तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये एच मार्क. दोनशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच सहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये डी एच मार्क. तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये एच मार्क.
इकडून या ना, इकडून या ना जरा.
दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे साठ रुपये एम मार्क.
एकच येतो.
दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे साठ रुपये एम मार्क. एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये, दोनशे रुपये के मार्क. किती? तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे सव्वीस रुपये, सत्तावीस अठ्ठावीस रुपये, तीनशे तीस रुपये तीन वार. याला टाक. किती मार्क? सीपीला टाक रे. किती? एक दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये डी एच मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये डी एच मार्क. हे किती? शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये झेड. दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये गणेश मार्क.
तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये एस के टी मार्क. हे किती? तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये. याला काय टीपी मार्क दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये. गणेश मार्क तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तर तीनशे तीस रुपये तीन वार. किती मार्क? तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे एकवीस रुपये तीन वार. याला किती मार्क? तीनशे दहा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, बत्तीस पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे एक्केचाळीस रुपये, तीनशे एक्केचाळीस रुपये. किती आहे? पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये. हे मार्क.